अठ्ठ्याहत्तरावा दिवस नाही सत्याहत्तरावा दिवस चालू आहे. आता अठ्ठावीस जानेवारी आणि दुपारचे दोन वाजलेत, दोन सव्वा दोन वाजलेत. आम्ही ब्राह्मणी गावातून निघालो आहे. जवळजवळ पंधरा किलोमीटर आलेलं आहे. इथून अमरकंटक एकशे नव्वद दाखवत आहे. बघायला पाहिजे एक्झॅक्टली किती आहे, कारण जी पी एसमध्ये नदी ओलांडून दाखवते ते ते आपल्याला नको आहे. पण ॲक्च्युअल नदी अलीकडचा रस्ता तो जी पी एसमध्ये दिसत नाही. आश्रम टू आश्रम विचारत जाणं हेच एक इथं <clears throat> जरुरी आहे. आता आम्हाला सांगितलेत आणखीन एक अर्धा किलोमीटरवरती बंजारी माताचा आश्रम आहे, तिथं जायचा प्रयत्न करतोय आम्ही. बघू, रोड तरी चांगला आहे, स्टेट हायवे आहे. इथून जायचा रस्ता, इथून जात होतो आम्ही आणि इथून आलो, इथून आलो आम्ही. कोहानी म्हणून गाव आहे, कोहानी गाव लागलेलं आहे आता. छान आहे. झाडामध्ये, रस्त्यावर काही झाडं नाहीत, मात्र शेतामध्ये झाडं आहेत. तो झाडामध्ये शेती आहे. जंगल पण म्हणता येत नाही याला, कारण शेती आहेत आणि ठिकठिकाणी गाव आहेत, पाच पाच किलोमीटरची गाव आहे. ऊन जास्त आहे पण वारा पण आहे, त्यामुळे काही वाटत नाही आहे जास्त. चला, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता मगाशी सांगितलं जंगल नाही आहे म्हणून, पण आम्हाला जंगल लागलं आता लगेच. हे आता हे किती लांब आहे माहीत नाही आहे. रस्ता छान आहे, काही म्हणजे जयंती माताच्या जंगलातून कसं आलो होतो पाय वाटेत तसं काही नाही आहे. रस्ता आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. हे डीपच वाटतं जंगल.
वेगवेगळ्या प्रकारचे अनआयडेंटिफाईड झाडं आहेत. कुठलं झाड म्हणून सांगता येत नाही आहे.